बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी संसदेमध्ये खासदारकीची शपथ घेतली. यावेळी सदर शपथ त्यांनी आज मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी मराठीमध्येच त्यांनीही दुपारी एक वाजता त्यांनी ही शपथ घेतली. लोकसभेत निवडून आलेल्या नवनियुक्त खासदारांचा शपथविधी सोहळा आज पार पडला. यावेळी महाराष्ट्रातील बऱ्यापैकी खासदारांनी मराठीतच शपथ घेतली. बीड लोकसभेचे भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव करत बजरंग सोनवणे हे निवडून आले होते. यांनी देखील मराठीमध्येच लोकसभेत खासदारकीची आज शपथ घेतली. दरम्यान शपथ घेताना बजरंग सोनवणे यांनी जय शिवराय, जय किसान, जय महाराष्ट्र असे म्हणाले. दरम्यान बीड लोकसभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं, कारण भाजप नेत्या पंकजा मुंडे निवडणूक लढवत होत्या. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे निवडणूक लढवत होते. अखेर यामध्ये बजरंग सोनवणे यांनी बाजी मारली आणि ते निवडून आले. आज बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी संसदेमध्ये खासदारकीची शपथ घेतली.
मी बजरंग सत्वशिला मनोहर सोनवणे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमतेचे आणि भारतीय एकतेचे निराधाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते मी नेकीने पार पाडीन. जय शिवराय, जय किसान, जय महाराष्ट्र.
Shri Om Prakash Gopal Singh alias Pawan Raj Nimbalkar.
अशा प्रकारे बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आज खासदारकीची शपथ घेतली आहे.